दिवाळी धमाक्यामध्ये नेमकं काय काय ठेवलं आहे?
दिवाळी धमाकामध्ये नेमकं आपल्याकडे आता सध्या 22 कॅरेटच्या सोन्यावरती सर्व कस्टमरला गिफ्ट भेटते. तुम्ही किती जरी घ्या 22 कॅरेटचं, तर ती 1 ग्राम पासून जरी घेतलं तरी गिफ्ट आहे आणि 50,000च्या वरती जरी जे घेईल त्याला तुम्हाला लकी ड्रॉ मध्ये ही भेटेल. लकी ड्रॉ प्लस गिफ्ट बी आहे, म्हणजे दोन दोन ऑफर आहेत आपल्याकडं. म्हणजे एवढा सोन्याचे भाव वाढत चाललेले आहेत, त्याच्यामुळं जेवढं कमी वजनात बसेल तेवढं कस्टमर घ्यायला हे होतं. त्यामुळं पहिल्यांदा लाईट वेटवर आमचा जोर असतो. लाईट वेटमध्ये तुम्हाला आपल्याकडे सगळ्या वस्तू अवेलेबल राहतात. मंगळसूत्र 3-4 ग्रामपासून 20-25 ग्रामपर्यंत चांगल्या चांगल्या डिझाईन प्लस चेन.
खूपच चांगली आहे. कस्टमरला फार म्हणजे एक आदराने आणि खूप प्रेमाने ते सांभाळतात. म्हणजे कुठलीच कसलीही अडचण असली किंवा ज्या स्त्रींना काही समजत पण नाही याच्यातलं, त्यांना पण ते सांभाळून घेतात आणि व्यवस्थितरित्या सांगतात.
बालाजी ज्वैलर्स ही शिवाजीनगर व देवळा परिसरातील सर्वात जुनी दुकान, ज्वेलर्सचे दुकान ओळखले जाते. तर याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आपली दुकान जवळपास आज 21 वर्ष होतील. 2005 पासून आपली सुरुवात आहे. आपली छोट्या दुकानापासून आता आपले 1000 स्क्वेअर फूटच्या वरती मोठी दुकान आहे सध्या. अजून बाजूला 1-2 वर्षात मोठं होऊन जाईल. आपली स्पेशली आहे की लाईट वेट वर जास्त लक्ष. गरीब गरीब लोकांना म्हणजे एवढा सोन्याचे भाव वाढत चाललेले आहेत, त्याच्यामुळं जेवढं कमी वजनात बसेल तेवढं कस्टमर घ्यायला हे होतं. त्यामुळं पहिल्यांदा लाईट वेटवर आमचा जोर असतो. लाईट वेटमध्ये तुम्हाला आपल्याकडे सगळ्या वस्तू अवेलेबल राहतात. मंगळसूत्र 3-4 ग्रामपासून 20-25 ग्रामपर्यंत चांगल्या चांगल्या डिझाईन प्लस चेन असेल, special chain, gents bracelet chain, आपले मंगळसूत्र झाले, परत कानातले म्हणा, इयरिंग्स म्हणा, रिंग म्हणा, हे सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल राहतात. आणि अलग आणि लाईट वेट ज्या वस्तू बाहेर तुम्हाला 5-10 ग्रामच्या पुढे येतात ते इथं आपल्या 2-3 ग्रामपासून सुरुवात होते.
दिवाळी धमाक्यामध्ये नेमकं काय काय ठेवलं आहे?
दिवाळी धमाकामध्ये नेमकं आपल्याकडे आता सध्या 22 कॅरेटच्या सोन्यावरती सर्व कस्टमरला गिफ्ट भेटते. तुम्ही किती जरी घ्या 22 कॅरेटचं, त्याच्यामध्ये तुम्हाला किती 1 ग्रामपासून जरी घेतलं तरी गिफ्ट आहे आणि 50,000च्या वरती जरी जे घेईल त्याला तुम्हाला लकी ड्रॉ मध्ये ही भेटेल. लकी ड्रॉ प्लस गिफ्ट बी आहे, म्हणजे दोन दोन ऑफर आहेत आपल्याकडं. 50,000च्या वरतीच्या खरेदीवर तुम्हाला लकी ड्रॉ मध्ये बी भेटेल आणि असं बी गिफ्ट तुम्हाला भेटणार आहे.
अच्छा, ग्राहकांनी समजा तुम्हाला ऑर्डर दिली का काही बनवायची तर किती वेळात बनवून देतात तुम्ही आणि कोणत्या डिझाईनवर ग्राहकाचा जास्त भर राहतो?
गिरायकाचा जास्त करून तुम्हाला फॅन्सी डिझाईन सध्या जास्त चालतात, लाईट वेटमध्ये फॅन्सी. आणि आम्ही जास्तीत जास्त 4-5 दिवसात बनवून अवेलेबल करतो. कस्टमर बी खुश होतं. लोक बाहेर 10 दिवस लावतात, आपल्या 5-6 दिवसात येऊन जाते ऑर्डर. आणि ह्याच्यामध्ये कमीत कमी मजुरी, असं नाही की बाहेरपेक्षा आपली मजुरी सर्वापेक्षा कमी मजुरी आहे सध्या.
महिलांसाठी कोणता एखादा फेमस असलेला दागिना?
महिलांसाठी सध्या हा मंगळसूत्र जास्त चाललेला आहे. मंगळसूत्रामध्ये तुम्हाला 4 ग्राम पासून अवेलेबल आहे. 4 ग्राम मध्ये पूर्ण बसते, कस्टमर सर्टिफाय होऊन जाते 4 ग्राम मध्ये. ज्याला बजेट कमी आहे तरी बी तुम्हाला एक 50,000 मंगळसूत्र 40,000 50,000 पासून सुरुवात आहे. जसे तुम्हाला घेईल तसे मग तसे रेंज मध्ये पुढे भेटतील.
सर, मेकिंग चार्जेस का क्या है सर? अक्सर देखिए, मेकिंग चार्जेस के ऊपर ही कस्टमर वो रखता है भरोसा।
मेकिंग चार्जेस का ही सबसे पहला प्रॉब्लम है इधर. मेकिंग चार्जेस अपन इस बार सबसे कम लगाए, सबसे, यानी तुम्हारे को 8% से चालू है हमारे पास मेकिंग चार्जेस.
तो ये दिवाली तक रहेगा कि कंटिन्यू चलेगा?
हाँ, अभी सब दिवाली के वजह से और ऑफर भी है ना अपना, वो हिसाब से 8% से मेकिंग चार्जेस चालू.
आता किती पिढी तुमची आहे व्यवसाय?
नहीं, 20 साल हो गए तो मैं
कितने सालों से सर ये दुकान आपकी?
20 साल हो गए, 21 साल अभी हो जाएंगे अभी.
20 सालों से।
ग्राहकांना तुम्ही काय आवाहन करणार?
गिरायकांना एकच सांगणं आहे की तुम्हाला इथं सगळ्यात कमी मजुरीमध्ये आणि गिफ्ट बी भेटणार आहेत, त्यामुळे त्याचा दिवाळीमुळे फायदा उठवून घ्या.
लॉकर है।
हा, दिवाळीत 2 महिना ऑफर आहे आपली. याच्यावर बाईक आहे, फ्रीज आहे, ऑफर बंपर प्राइस बी आहेत, गिफ्ट 2-2 गिफ्ट भेटतात त्यांना, त्यामुळे याचा फायदा भेटेल सगळ्या सर्वच कस्टमरला फायदा भेटेल याचा.
बरं. म्हणजे नवीन नवीन वर्षापर्यंत चालू आहे.
हा, 2 महिना म्हणलं नवीन वर्ष म्हणजे 1 डिसेंबर, 31 डिसेंबर पर्यंत चालू आहे आपल्या ऑफर.
तुमचा दुकानाचा पत्ता व फोन नंबर द्या.
आमच्या दुकानाचा पत्ता शिवाजीनगर, शिवाजी चौक, छत्रपती संभाजीनगर, बालाजी ज्वैलर्स.
मीना रामेश्वर गुट्टे. आम्ही इथंच शिवाजीनगरला राहतो आणि सतीश भाऊंच्या म्हणजे जवळच आहे, एकाच गल्लीमध्ये असं सध्या आहोत.
हा.
आणि यांची सर्व्हिस म्हणजे खूप खूपच चांगली आहे. कस्टमरला फार म्हणजे एक आदराने आणि खूप प्रेमाने ते सांभाळतात. म्हणजे कुठलीच कसलीही अडचण असली किंवा ज्या स्त्रींना काही समजत पण नाही याच्यातलं, त्यांना पण ते सांभाळून घेतात आणि व्यवस्थितरित्या सांगतात, समजून सांगतात आणि अडीअडचणीला पण ते थांबतात. विशेष म्हणजे कधी आमच्याकडे काही कमी जास्त अमाऊंट असेल तर ऍडजस्ट करून घेतात ते. आणि म्हणजे तेच म्हणून सगळे कस्टमरला सगळेच आणि सगळेच मुलं खूप प्रेफर करतात, खूप चांगल्या प्रकारे सर्व्हिस देतात.
दागिन्याचे जडणघडण करण्यासाठी जी मजुरी लागते, तर मजुरी इथं कशी आहे? कमीत कमी आहे का?
हो, मजुरीमध्ये पण म्हणजे आमच्या समाधानासाठी तर ते करत असतात की बाबा ठीक आहे, तुमच्यासाठी आपण एवढं करू, म्हणजे असं एवढं हे करून घेत नाही, ते सांभाळून घेतात ते.
हा? कमीच. हा. बरं.
म्हणजे कस्टमरचं समाधान होतं बाबा की खरंच काहीतरी केलं, त्यांच्याकडून काय झालं की आम्हाला वाटतं खरंच कमी केलं, म्हणजे ते करतात, असं काही नाही.
बाकीच्या महिलांना तुम्ही काय आवाहन करणार? बाकीच्या महिलांना तुम्ही काय आवाहन करणार?
नाही, खरंच प्रत्येका महिलांनी इकडं यायला पाहिजे. आणि म्हणजे इथं एक प्रकारचा आमचा असा विश्वास आहे की आपल्या इथं कधी लॉस होणार नाही, हा एक आमचा विश्वास आहे. आणि खरंच असं वाटतं की आपण इथं येऊन फसलोय, कारण ते तेवढा विश्वासच तेवढा आहे की ते करतातच, म्हणजे सर्व्हिस तशी देतातच ते.
बरं.
त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतच नाही की आम्ही इथून फसलोय किंवा आपलं काहीतरी नुकसान झाले.
आता त्यांची ऑफर वगैरे चालू आहे का?
हो, चालेल ना, नवरात्रीपासून चालू आहे ऑफर.
बरं.
हो, आणि आम्ही कुठलीही वस्तू करायची असेल तर इथंच येत असतो आणि यांच्याकडेच करत असतो. एक्सचेंज असेल किंवा न्यू असेल, सगळं काय असेल ते आम्ही इथेच करतो.
काय मीडियासमोर बोलायचं म्हणलं जमत नाही. असं बोलणं मीडिया पुढे बोलणं फरक पडत नाही.
बरोबर.
हं? चौक असं नाही तर असं थोडंसं सुद्धा जरा आपल्या लाईट वेटसाठी फेमस असते सगळे.
हो सर.
एवढं महा भाव वाढलाय ह्याच्यामुळे लाईट वेटसाठी. चेक कर वजन बरं. लय दिसण्यापेक्षा आपलं भरपूर कपडा नंतर दाखवतो. मंगळसूत्र आपलं तुम्हाला सांगतो. आणि त्याच्याकडे.